नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बातमी अर्थातच धगधगत्या काश्मीरमधून. जम्मू बस स्थानकावर ग्रेनेड हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला पोलिसांनी अटक केलेली आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या बॉम्ब हल्ल्यामागे हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचा हात असल्याची माहिती जम्मूच्या पोलीस महासंचालकांनी दिलेली आहे. जम्मूतील बस स्थानकावर ग्रेनेड हल्ला करण्यात आला. तिकीट खिडकीच्या दिशेनं ग्रेनेड टाकल्यानंतर हा मोठा स्फोट झालाय. बारा वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान झालेल्या या हल्ल्यात एकोणतीस जण जखमी झाल्याचं वृत्त आहे, तर एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी अंत आहे. तर काही जणांची प्रकृती गंभीर आहे आणि यानंतर पोलिसांनी परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे. याआधी चौदा फेब्रुवारीला पुलवामा हल्ल्यात बेचाळीस भारतीय जवान शहीद झाले होते. आताच काही वेळापूर्वी या संदर्भात पत्रकार परिषद सुद्धा झाली आणि जम्मूच्या हल्ल्यामागे हिजबुल मुजाहिदीनचा हात असल्याचं या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे.
इस लड़के का नाम यासीर जावेद भट्ट है, इसके बाप का नाम जावेद अहमद भट्ट है और ये खानपोरा दासेन का रहने वाला है. इसको अरहान के नाम से भी जानते हैं. इसने अपने प्रिलिमिनरी इंटरोगेशन में अपने जुर्म को कबूल किया और इसने ये भी बताया कि इसको इस काम को सरंजाम देने के लिए फारूक अहमद भट्ट एलियस उमर, जो कि डिस्ट्रिक्ट कुलगाम का एच एम कमांडर है, उसने टास्क किया था और उसी ने इसको ग्रेनेड भी मुहैया कराया था.
एकूणच या सगळ्या प्रकरणात ग्रेनेड कसं पुरवण्यात आलं या संदर्भात सुद्धा अटक करण्यात आलेल्या इस्मानं माहिती दिलेली आहे. या संदर्भात आता अधिक तपास सुद्धा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. हल्ल्यात एकोणतीस जण जखमी झाले आहेत, तर उपचारादरम्यान एकाचा दुर्दैवी अंत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटना या जम्मूच्या हल्ल्यामागे असल्याचं पोलिसांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं आहे. यानंतर सुद्धा महत्त्वाचीच बातमी आहे, कारण युएननं हाफिज सईदची याचिका फेटाळून लावलेली आहे. पीटीआयची माहिती आहे, हाफिज सईदला युएन मध्ये दिलासा नाहीये. पाकिस्तानला मोठा झटका पुन्हा एकदा बसताना दिसतोय. हाफिज सईदच्या बातमीवर भारताचा मोठा विजय मानला जातोय. आंतरराष्ट्रीय दहशतवादी असलेलं नाव वगळावं अशी हाफिज सईदची मागणी होती. त्या संदर्भात त्यानं याचिकाही केली होती. हाफिज सईदचं नाव वगळायला संयुक्त राष्ट्रसंघानं मात्र नकार दिलेला होता. भारत, फ्रान्स, अमेरिका आणि रशियानं हाफिज सईदच्या याचिकेला विरोध केलेला होता. एकूणच भारताचं हे मोठं यश या क्षणी मानलं जात आहे.
हाफिज सईदचं नाव वगळण्यास संयुक्त राष्ट्रसंघानं नकार दिलेला होता आणि आता युएननं हाफिज सईदची याचिका फेटाळून लावलेली आहे. दहशतवादी म्हणून नाव वगळण्यासंदर्भात मागणी करण्यात आलेली होती, त्या संदर्भात याचिका दाखल करण्यात आलेली होती. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, आणखीन एका प्रकरणात भारताला मोठं यश मिळताना दिसतंय.
बरोबर आहे. खास करून जर बघितलं हाफिज सईद हा मास्टर माइंड मुंबई हल्ल्याचा आणि त्यानंतर भारतामध्ये जे अनेक बॉम्ब बॉम्बस्फोट झाले आणि ज्यामध्ये अनेक पाकिस्तान आणि भारत सीमेवरती जी दहशतवादी प्रशिक्षण घेतात त्या सगळ्यांचं त्या सगळ्यांमध्ये हाफिज सईदचा हात आहे असं अनेकदा चर्चेपुढे आलेली आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती हाफिज सईदचं नाव ज्या पद्धतीने प्रयत्न सुरू होता की हाफिज सईदनी मेहनत करून यू एन गव्हर्नमेंटला म्हटलं होतं, म्हणजे अमेरिकन गव्हर्नमेंटला म्हटलं होतं त्यांचं आंतरराष्ट्रीय दहशतवाद्याच्या नाव यादीतून त्यांचं नाव वगळावं, पण तो त्यांचा प्रयत्न असफल झाला, अयशस्वी झाला.
हम्म
कारण यामागे कारण असं होतं की भारत सरकार आणि फ्रान्स असो की रशिया असो यासारख्या राष्ट्रांनी हाफिज सईदच्या नावाला विरोध केला होता आणि त्यामुळेच आता ज्या पद्धतीने कारवाई होते आणि हाफिज सईदचे जे ठिकाणं आहेत पाकिस्तानमधले त्याच्यावरती कारवाई करायला सुरुवात केली आहे पाकिस्तान सरकारने. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर हाफिज सईद हा मोठा मोठा दहशतवादी आहे ज्यां ज्याच्या नेतृत्वामध्ये अनेक खास करून मोठे हल्ले झालेले आहेत. त्यामुळे आता हे एक मोठं यश भारत सरकारच्या कूटनीतीला, ज्याला आपण म्हणतोय रणनीती जी आखते भारत सरकार केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून, त्याला एक मोठं यश मानता येईल.
अगदी
सुवर्णा,
निश्चित. प्रशांत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे वृद्धिंगत होत चाललेले संबंध आणि त्या दृष्टिकोनातून सतत निर्माण होणारा दबाव याचाच हा सगळा परिपाक म्हणायला हवा.
बरोबर. सुवर्णा, महत्वाचं म्हणजे जर आपण बघितलं अझहर मसूदच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं भारत सरकारने फ्रान्सला जवळ घेतलं, त्यानंतर रशिया सरकारला सोबत घेतलं, चीन सरकारला सोबत आहे, युएस सरकार सोबत आहे आणि ज्या पद्धतीने युएन सिक्युरिटी परिषदेमध्ये ज्या पद्धतीनं अझहर मसूदला आंतरराष्ट्रीय दहशतवादी प्रस्तुत करावे या संदर्भात येत्या चौदा तारखेला युएन युएन सिक्युरिटी काउन्सिलची मिटिंग आणि त्यात तो प्रस्ताव येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हे एकीकडे आंतरराष्ट्रीय यश आहे, दुसरीकडे हाफिज सईद सारखा जो दहशतवादी आहे त्याला त्याचं नाव हे दहशतवाद्याच्या यादीतून वगळू नये यासाठी सुद्धा भारत सरकारने मोठा प्रयत्न केला, त्या याच्यामध्ये यश आलेलं होतं.
हम्म निश्चित प्रशांत, निश्चित. आणि त्यामुळे एकूणच भारताच्या या कूटनीतीला मोठं यश प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी. वळूया पुढल्या बातमीकडे. जमातुल दावाचं कार्यालय पाकिस्ताननं ताब्यात घेतलेलं आहे. फलाह इन्सा इन्सानियतवर सुद्धा पाकिस्ताननं ही कारवाई केलेली आहे. फलाह इन्सानियतचं कार्यालय पाकिस्ताननं ताब्यात घेतलंय. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुलवामा हल्ल्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एकूणच कुठंतरी आपण चांगले आहोत हे भासवण्याचा पाकिस्तान प्रयत्न करताय का, असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का, अशी सुद्धा एक शक्यता आता निर्माण होतीये. कारण फलाह इन्सानियतवर सुद्धा पाकिस्ताननं कारवाई केली आहे. विशेष म्हणजे पुलवामा हल्ल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
वळूया पुढल्या बातमीकडे. राफेलची फाईल गहाळ झाल्याची धक्कादायक माहिती केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात दिल्यानंतर आता विरोधक सरकारवर तुटून पडले आहेत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी मोदींवर अगदी जोरदार हल्ला चढवलाय. सत्तेत असलेल्या शिवसेनेनं सुद्धा चांगलंच तोंडसुख घेतलेलं आहे. फ्रान्ससोबत झालेल्या राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप विरोधकांनी अगदी लावून धरलाय. द हिंदू या वृत्तपत्रानं देखील राफेलच्या वाटाघाटीत पंतप्रधान कार्यालयाकडून समांतर बोलणी सुरू असल्याचा सनसनाटी आरोप केल्यानं हे प्रकरण आता आणखीनच चिघळलंय. यानंतर सुप्रीम कोर्टानं बंद केलेली राफेलची फाईल पुन्हा उघडली. दरम्यान चौदा मार्चला या प्रकरणी आता पुढची सुनावणी होणार आहे.
एक नई लाइन निकली है, गायब हो गया. दो करोड़ युवाओं का रोजगार गायब हो गया, किसानों को सही दाम गायब हो गया, पंद्रह लाख रुपए का जो वायदा था, पैसा जो बैंक अकाउंट में आना था वो गायब हो गया, किसानों के बीमा का पैसा गायब हो गया, नोटबंदी और जीएसटी में कारोबार गायब हो गया, डोकलाम गायब हो गया और राफेल की जो फाइलें हैं गायब हो गई.
या प्रश्नाची ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळेला संरक्षण मंत्र्यांनी जवळपास निर्मला सीतारामन यांनी एक तासाच्या पेक्षा अधिक वेळ घेऊन सबंध या राफेलच्या कराराच्या संबंधीची माहिती सदनाला दिली. पण त्यांनी हे सांगितलं नाही की राफेलचे कागद चोरीला गेले. मग ते का लपवलं पार्लमेंटच्या पत्रात?
ये घर का भेदी अंदर कौन है वो देखना पड़ेगा, क्योंकि अगर रक्षा मंत्रालय तक लोग अंदर घुसे हैं चोरी करने के लिए, तो हम एयर स्ट्राइक जो हुआ है, हाँ, आप अंदर ही लोग घुसे हैं तो आप वहां क्या हमला करेंगे, ये कौन है?
इतकंच नाही तर राफेल संदर्भात सुप्रीम कोर्टानं क्लीन चिट देऊन सुद्धा आरोप करणाऱ्या राहुल गांधींना आता पाकिस्तानचं प्रमाणपत्र हवंय का, अशी खरमरीत टीका केंद्रीय कायदेमंत्री रविशंकर प्रसाद यांनी केली आहे. ऐकूया.
राहुल गांधी कितना राग अलापेंगे, किसकी बात सुनेंगे? वो एयरफोर्स की नहीं मानते, वो सुप्रीम कोर्ट की नहीं मानते, वो सी ए जी की नहीं मानते, तो क्या अब राहुल गांधी को पाकिस्तान से सर्टिफिकेट चाहिए? तो राहुल गांधी जी, पाकिस्तान का सर्टिफिकेट आपको खुद लाना पड़ेगा, उसमें हम आपकी मदद नहीं कर सकते. वैसे भी आजकल पाकिस्तान में ही राहुल गांधी की चर्चा अधिक हो रही है.
केंद्रानंतर आता येऊया महाराष्ट्रात, कारण महाराष्ट्रातील विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकत्र होणार नसल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दोनही निवडणुका एकत्र घेण्याचा वृत्त पूर्णपणे निराधार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रात मुदतपूर्व निवडणूक होणार नसल्याचं लिहून घ्या अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी या चर्चेला पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्राची विधानसभा बरखास्त करण्याचा निर्णय आज रात्री दिल्लीतल्या उच्चस्तरीय समितीकडून घेतला जाईल अशी जोरदार चर्चा होती. मात्र अठ्ठावीस फेब्रुवारीला विधानसभेचं अधिवेशन संपताच विधानसभा बरखास्त केली जाईल आणि दोनही निवडणुका एकत्र होतील असं भाकीत काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी केलेलं होतं. त्याला आता मुख्यमंत्र्यांनी थेट उत्तर देत या वृत्ताचं खंडन केल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतर बातमी आहे पॉवरफुल भेटी संदर्भातली. आगामी निवडणुकांसाठी राज ठाकरे आणि शरद पवार यांच्यात चर्चा झाल्याची माहिती समोर येते. मनसेला सोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी अनुकूल आहे. मनसेला कल्याणची जागा सोडण्याची गळ राष्ट्रवादीनं काँग्रेसला घातल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मात्र मनसेला लोकसभेऐवजी विधानसभा निवडणुकांमध्ये जास्त स्वारस्य असल्याचं सुद्धा सूत्रांकडून कळतंय. असं जरी असलं तरी लोकसभेत भाजपला पाडण्यासाठी मनसे मदत करणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर एकीकडे मनसेला सोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी आग्रही आहे, मात्र काँग्रेस तितकीशी अनुकूल नसल्याचं सुद्धा समोर आलंय. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी मनसेसोबत आणि वंचित बहुजन आघाडी संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
अशोकजी, राष्ट्रवादी मनसेला सोबत घेण्याच्या तयारीमध्ये आहे काँग्रेसची भूमिका.
मी तुम्हाला अगोदर मी या विषयावर माझी भूमिका स्पष्ट केली आहे, पण मला याच्यावर अजून काही बोलायचं नाही. जागा संदर्भात हा विषय तसा मार्गी लागू शकत नाही. बावीस जागेमध्ये पवार साहेबांची बारामतीची जागा आहे, म्हाडाची जागा आहे, नांदेडची जागा आहे, असे विषय आहेत. त्यामुळे त्याचा फेरविचार त्यांनी केला पाहिजे. फेरविचार केला तरच या सगळ्या गोष्टी मार्गी लागू शकतील. भाजपला खऱ्या अर्थाने पराभव करायचा असेल, मोदी सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, त्याशिवाय होणार नाही. आणि त्यासाठी ते आले तर अधिक दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल.
निवडणुका जवळ आल्यात याची जाणीव होते ती अर्थातच एकूणच घोषणाबाजीना. आगामी लोकसभा निवडणुकांआधी मोदी सरकारनं आज सुद्धा घोषणांची अगदी आतषबाजी केल्याचं दिसलं. निवडणुकीच्या आधीच्या अर्थात अखेरच्या मंत्रिमंडळ बैठकीत आर्थिक राजधानीला मोठी भेट देण्यात आली आहे. मुंबईच्या लाईफलाईन करता चोपन्न हजार सातशे सत्याहत्तर हजार कोटींचा निधी हा जाहीर करण्यात आलाय. मुंबई रेल्वेचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मोठ्या आर्थिक निधीची घोषणा करण्यात आली आहे. तर त्यासोबतच साखर उद्योगासाठी दोन हजार सातशे नव्वद कोटी रुपयांची मदत जाहीर केली गेली आहे आणि त्यामुळे ऊस उत्पादक आणि उद्योजकांचं तोंड गोड करण्याचा हा प्रयत्न आहे असं म्हटलं जात आहे. शेतकऱ्यांसाठी ज्या थकीत रकमेमुळे हैराण झालेल्या साखर कारखानदारांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयांवर एकदा नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबई रेल्वेसाठी चोपन्न हजार सातशे सत्याहत्तर कोटींचा निधी मंजूर झालाय.
एमयूटीपी फेज तीन अ मध्ये येणाऱ्या रेल्वे मार्गांचा विस्तार आणि आधुनिकीकरण केलं जाणार आहे, हा सुद्धा निर्णय आहे. साखर उद्योग उद्योगांसाठी तीन हजार तीनशे कोटींचा निधी मंजूर आहे. विविध राज्यातील हवाई पट्टींच्या विकासासाठी चार हजार पाचशे कोटींचा निधी आहे. लष्करी सेवेतील कर्मचाऱ्यांना आरोग्य सुविधांमध्ये वाढ मिळणार आहे. वीज प्रकल्पांना कोळसा पुरवठा करण्यासंदर्भातील शिफारस मंजूर झाली आहे. यानंतर बातमी आहे नागपूरकरांसाठी, कारण नागपूरकरांची मेट्रोची प्रतीक्षा अखेर संपली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागपूर मेट्रोचं आज उद्घाटन केलं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पंतप्रधानांनी तेरा पूर्णांक पाच किलोमीटर मार्गाचं उद्घाटन केलंय. यावेळी मुख्यमंत्री आणि नितीन गडकरी उपस्थित होते. दरम्यान नागपूर मेट्रो उद्घाटनाच्या कार्यक्रमात काही कामगारांनी घोषणाबाजी सुद्धा केली आहे आणि घोषणा देणाऱ्या कामगारांना पोलिसांनी बाहेर काढलंय. कामगार एकता अशा आशयाच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत.
नागपूरच्या सर्व नागरिकांना माझ्या मनापूर्वक नमस्कार. बऱ्याच वर्षापासून आपण सर्वांनी पाहिलेले मेट्रोचे स्वप्न आज पूर्ण होत असल्याचा आनंद मला आपणा सर्वांच्या चेहऱ्यावर दिसतो आहे.
नागपूर शहराकरता आजचा ऐतिहासिक दिवस आहे. ही मेट्रो सर्वार्थाने एक वेगळी मेट्रो आहे. पासष्ट टक्के या मेट्रोची वीज ही सोलारमधनं येते आहे. प्रत्येक स्टेशन हे आयकॉनिक आहे आणि आज ही मेट्रो सुरू झाली आहे. उद्या महिला दिवसाच्या निमित्ताने महिला मेट्रो ड्रायव्हर मेट्रो चालवणार आहेत.
आज सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं ते जालन्याच्या घडामोडीकडे. शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकरांनी बंडाचं निशाण म्यान केल्याचा दावा भाजपचे नेते आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलाय. अर्जुन खोतकरांचा राग निवळल्याचं देशमुखांनी म्हटलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जालन्यातील मतदारसंघावरून भाजपचे नेते रावसाहेब दानवे आणि शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकरांमध्ये वाद सुरू आहे. दोघेही जालन्यासाठी अडलेले आहेत. मात्र आता खोतकरांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर त्यांचा उरला सुरलेला रागही निवळलाय असा दावा भाजपनं आता केलेला आहे.
शिवरात्रीच्या दिवशी अर्जुनराव खोतकर यांच्या घरी जाऊन प्रदेशाध्यक्ष मी जाऊन त्यांचा थोडासा काही राग होता, तो राग जो त्यांनी व्यक्त केला, पण तो संपलेला आहे आता. आणि दोघांनी एक हातात हातात घालून शिवसेना भाजपने लढवायचं ठरलेलं आहे. आमची परत एकदा मुख्यमंत्री महोदयावर बैठकी झाली आहे चौघांची. आता सर्वजण मिळून माननीय उद्धव ठाकरे साहेबांकडे जाऊन एकदा सर्व ह्या विषयावर पडदा पाडून भारत भाजप आणि सेना एक दिलानं लढायचं ठरवलं.
वळूया पुढल्या बातमीकडे. निवडणुका आल्यावर नेत्यांना मतदारांच्या नजरेत कायमच राहायचं असतं आणि त्यासाठी विविध क्लुप्त्या राबवल्या जातात. पण आता नेत्यांना एक स्वादिष्ट फंडा मिळालेला आहे. शहरातल्या फेमस असलेल्या पाणीपुरी, समोसे आणि चहाच्या दुकानात जाऊन खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायचा आणि नागरिकांशी संवाद साधून प्रचारालाही फोडणी द्यायची अशी नेत्यांची निवडणुकीदरम्यान खवय्येगिरी पाहायला मिळते. एक नजर टाकूया.
निवडणुकीच्या आधी नेत्यांची खवय्येगिरी, पाणीपुरी आणि समोसे पकोड्यांवर ताव, भुजबळांवर पाणीपुरीची मोहिनी, गडकरी आणि सीएमना समोसे पकोड्यांची भुरळ, निवडणुकीच्या तोंडावर खवय्येगिरीला फोडणी, खाद्यपदार्थांचा आस्वाद की प्रचाराचा तडका. पाच वर्षांनंतर आत्ताच का आली पाणीपुरीची आठवण? निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांनी आता प्रचाराला स्वादिष्ट सुरुवात केली आहे. नाशिकमध्ये छगन भुजबळांनी पाणीपुरीची चव चाखली, तर नागपूरमध्ये नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांनी समोसे आणि पकोड्यांवर आडवा हात मारलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईच्या फेमस पाणीपुरीनं सुद्धा भुरळ घातली. नाशिकमध्ये कॉलेज रोड परिसरातल्या नंदन स्वीट्सला भुजबळ कुटुंबानं भेट दिली. भुजबळांसोबत यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, शेफाली समीर भुजबळ आणि दुर्गा वाघ या सुद्धा होत्या. नंदन स्वीट्समधल्या प्रसिद्ध पाणीपुरीचा आस्वाद भुजबळांनी घेतला. पाणीपुरी खातानाच भुजबळांनी उपस्थित खवय्यांसोबतही संवाद साधला. तर नागपूरमधला फुटाळा तलाव परिसर हा गरमागरम समोशांसाठी प्रसिद्ध आहे. तिथली चव भल्या भल्यांना खेचून नेते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा याला अपवाद ठरले नाहीत. फुटाळा परिसरातल्या कार्यक्रमाच्या अगोदर हे दोघंही तिथल्या एका प्रख्यात दुकानात पोहोचले. यावेळी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार अनिल सोले, आमदार सुधाकर देशमुख हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. मग काय, या दोन्ही नेत्यांनी काही काळासाठी डाएटला बाजूला केलं आणि खमंग समोसे पकोडे मनसोक्तपणे चाखले. अर्थात यावेळी जुन्या सहकाऱ्यांसोबत पकोडे पे चर्चाही सुरू होतीच. तर मुंबईत गिरगाव चौपाटीला क्लीन स्ट्रीट फूड हबचा दर्जा मिळाल्यानंतर मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाणीपुरीच्या स्टॉलचं उद्घाटन झालं. अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावेळेला पाणीपुरीचा आस्वाद घेतला. लोकसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील, त्यामुळे आता मतदारांसमोर दिसावं यासाठी नेत्यांचा आटापिटा सुरू आहे. छगन भुजबळांना पाणीपुरी आठवली. गडकरी आणि फडणवीस समोसे आणि पकोडे यांचा आस्वाद घेताना दिसले. मुंबईतल्या चौपाटीवर मुख्यमंत्र्यांनाही पाणीपुरी खावीशी वाटली, म्हणजेच पोटपूजाही झाली आणि पाच वर्षांनंतर निवडणुकांच्या तोंडावर फुकटात स्वादिष्ट प्रचारही साधला गेला. बाकी काही का असेना, पण ये पब्लिक है, ये सब जानती है, हेच खरं. Bureau report, news eighteen Lokmat.
नेते पुलवामा हल्ल्यानंतर आरोप प्रत्यारोप अद्यापही सुरूच आहे. आता काँग्रेस नेत्यांना एक खळबळजनक आरोप केलेला आहे. पुलवामा हल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी फिक्स केल्याचा गंभीर आरोप काँग्रेस खासदार पी के हरिप्रसाद यांनी केलाय. पुलवामा हल्ल्यात भारताचे चाळीस जवान शहीद झाले होते आणि यानंतर या हल्ल्याचा देशभरातून निषेध नोंदवला गेला. इतकंच नाही तर या हल्ल्यानंतर बरोबर तेराव्या दिवशी एअर स्ट्राईक करून पाकिस्तानला भारतानं चोख प्रत्युत्तरही दिलं. आता या हल्ल्यावरून मात्र राजकारण रंगताना दिसतंय.
और आज उनके एक राष्ट्रीय महासचिव बी के हरिप्रसाद ने ये कहा कि ये जो पाकिस्तान के अंदर वायुसेना का स्ट्राइक हुआ और उसके पहले पुलवामा का आतंकवादी हमला हुआ, ये नरेंद्र मोदी जी और इमरान खान के बीच एक फिक्स्ड मैच था। क्या मतलब है इसका? क्या कांग्रेस के महासचिव भारत को एक आतंकवादी देश बता रहे हैं और जो पाकिस्तान प्रायोजित आतंकवाद है उससे जोड़ रहे हैं? कांग्रेस के महासचिव ने देश का अपमान किया है।
एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर देशाचं राजकारण नेमकं कुठं चाललंय हा खरा सवाल आहे. या बातम्यांचा बुलेटिनमध्ये वेळ झाला इथेच थांबण्याची, पण ताज्या बातम्यांकरता पाहत रहा news eighteen lokmat.